दौंड नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग सातमध्ये नागरिक संरक्षण मंडळ आर पी I आघाडी कवाडे गट या महायुतीच्या सर्व उमेदवारांचा प्रभाग सातच्या या ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आला होता. काही समोरच्या विरोधी उमेदवारांच्या काही कार्यकर्त्यांनी काल संध्याकाळी तो फ्लेक्स जाणीवपूर्वक फाडलेला आहे. प्रथमतः नागरिक संरक्षण मंडळ आर पी I आघाडी पी आर पी व आमचे मित्रपक्षांच्या वतीने मी त्या घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि मी पोलिसांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांना आवाहन करतो की असे जे काही कृत्य करत आहेत आणि निवडणूक हारली आपण आहे हे त्यांच्याच ह्या अशा कृत्यातून ते सिद्ध करत आहेत. पण ह्या प्रचार यंत्रणेत आपली भूमिका फार महत्त्वाची असती, तर आपण सर्वांनी मिळून आम्हाला आमच्या उमेदवारांना संरक्षण देऊन प्रचार कसा सुरळीत होईल आणि जे काय अशा गोष्टी करतात त्यांच्यावर कठोर असं शासन होईल अशी आपणाकडे मी ह्या आत्ताच्या संभाषणाने मागणी करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या ठिकाणी जी दादागिरी ची प्रक्रिया चालू आहे त्याच्यावर आळा घालण्याची आपण कारवाई करावी आणि आमच्या उमेदवारांना संरक्षण जास्तीत जास्त कसं मिळेल आणि लोकशाही पद्धतीने कसा प्रचार होईल याच्यावर आपण जास्तीचं लक्ष द्यावे अशी विनंती करून थांबतो. आणि ह्या घटनेचा पुनश्च एकदा नागरिक संरक्षण मंडळ आर पी I आघाडी व पी आर पी या सर्वांच्या वतीने, राहुलदादा कुल मित्रमंडळ या सर्वांच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. धन्यवाद.